मंडळी नमस्कार. आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं मी स्वागत करते. एक विचार मांडते. बाजारात जाताना आपण भावांची घासाघीस नाही करायला पाहिजे. आपण बाजारात गेल्यानंतर एक चक्कर मारतो, त्यानंतरच भाजी घेतो, त्यातही घास घासाघीस करत बसतो. तेच आपण मॉलला गेल्यावर किंवा शॉपिंगला गेल्यावर का बरं करत नाही? आपण डॉमिनोजला जातो किंवा मॅकडॉनल्ड, तिथं आपण दीडशे ते दोनशे रुपयाचा पिझ्झा घेतो, परंतु आपण बा ताजी ताजी टवटवीत शेतातून आलेली हिरवी भाजी घ्यायला मात्र च खूप घासाघीस करतो. त्यानंतर ना असं म्हणतात की आपण अर्धा कांदा घातलेली भजी तीस रुपयाला घेऊ शकतो, परंतु अर्धा किलो कांदे तीस रुपयाला घ्यायचं म्हटलं तरी असं वाटतं आपल्याला, अरे बापरे किती महागाई झाली. साधं लॉजिक आहे, ज्यावेळेस तुमची मागणी जास्त असते आणि पुरवठा कमी होतो त्यावेळेस तुमचे भाव वाढतात. शेतीचे असे फिक्स रेट नसतात आणि तरी पण आपण बोलतो की महागाई झाली, महागाई झाली. मला असं वाटतं शेतकऱ्याला योग्य तो हमीभाव भेटला पाहिजे, शेतकऱ्याला चांगला प्रॉफिट झाला पाहिजे, लोकांनी शेती केली पाहिजे आणि शेती जर कोणी नाही केली तर आपण खाणार काय?